झेंडा नावाची कविता आहे. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक. आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक. आमच्याच देशात कोणतेही टिळे लावतात लोक. जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या नावावर दंगली घडवत देश बर्बाद करायला निघालेत लोक. जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या नावावर दंगली घडवत देश बर्बाद करायला निघालेत लोक. आमच्या देशात कालचे सवर्ण, आमच्या देशात कालचे सवर्ण आज अस्पृश्य होतात अन आरक्षण मागायला रांगेत धावतात. आमच्या देशात कालचे सवर्ण आज अस्पृश्य होतात आणि आरक्षण मागायला रांगेत धावतात. सत्तेत तेच, प्रस्थापितही तेच, सत्तेत तेच, प्रस्थापितही तेच आणि मागणारेही तेच, आणि मागणारेही तेच. कशी घ तरा घडवतात हेच, कशी तरा घडवितात हेच. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक. आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक. आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक. गडीवर माडी, गडीवर माडी सोबतच टोयाटो गाडी, गडीवर माडी सोबतच टोयाटो गाडी. आणि नजर जाईल तोवर शेती, आणि नजर जाईल तोवर शेती. संस्था त्यांच्या, कारखाने त्यांचे, संस्था त्यांच्या, कारखाने त्यांचे, व्यवसाय त्यांचे, सोसायट्या त्यांच्या, व्यवसाय त्यांचे, सोसायटी त्यांच्या. पुन्हा रुबाब, पुन्हा रुबाब, तात्या, बापू, दादा, अण्णा. आणि राहिलंच काही तर माणसंही त्यांची, आणि राहिलंच काही तर माणसंही त्यांची. आमच्या देशात कालचे सवर्ण आज अस्पृश्य होतात. आमच्या देशात कालचे सवर्ण आज अस्पृश्य होतात आणि आरक्षण मागायला रांगेत धावतात, आणि आरक्षण मागायला रांगेत धावतात. समाज समाजातल्याच वंचितांनी, समाजातल्याच वंचितांनी आता सवाल केला पाहिजे. आता आता सवाल केला पाहिजे. शतकानुशतकापासून सत्तेत तुम्हीच, शतकानु शतकांपासून सत्तेत तुम्हीच, फार्म हाऊस तुमचाच, गाडी तुमचीच, आणि मग आमचं काय? फार्म हाऊस तुमचंच, गाडी तुमचीच, आणि मग आमचं काय? आम्हालाही होऊ द्या सरपंच, आम्हालाही होऊ द्या सरपंच.
जीप सदस्य आणि समाजातला घटक आणि समाजातला घटक यांना यांना आता जाब विचारला पाहिजे. यांना यांना आता जाब विचारला पाहिजे. सवर्णातला गरीब आणि झोपडीतला गरीब, सवर्णातला गरीब आणि झोपडीतला गरीब गाडीत कधी येणार? गाडीत कधी येणार? आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक, आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक, आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक, आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक. टाळ्या वाजवा सांगितल्यावर टाळ्या वाजवतात लोक, टाळ्या वाजव वाजवा सांगितल्यावर टाळ्या वाजवतात लोक, थाळ्या वाजवा सांगितल्यावर थाळ्या वाजवतात लोक, थाळ्या वाजवा सांगितल्यावर थाळ्या वाजवतात लोक, आणि दिवे लावा सांगितल्यावरही दिवे लावतात लोक, आणि दिवे लावा सांगितल्यावरही दिवे लावतात लोक. आमच्या देशात अजून शहाणपण यायचं आहे, आमच्या देशात अजून शहाणपण यायचं आहे. कारण कारण भाकरी सोडून धर्म आणि जातीकडे वळतात लोक, कारण कारण भाकरी सोडून धर्म आणि जातीकडे वळतात लोक. जात जात धर्मात देशाला विभागत, जात धर्म देशाला विभागत, दंगली घडवत, हत्या करीत धर्मांध राष्ट्र बनवण्याची भाषा करतात, धर्मांध राष्ट्र बनवण्याची भाषा करतात. सत्तेत मशगूल राहत, सत्तेत मशगूल राहत जनतेची विभागणी करतात, जनतेची विभागणी करतात. आता आता धर्मांधतेशी नातं तोडायचं, आता आता धर्मांधतेशी नातं तोडायचं, माणसाला माणसाशी जोडायचं, माणसाला माणसाशी जोडायचं.
क्या बात है.
कोणताही झेंडा उचलण्याआधी, कोणताही झेंडा उचलण्याआधी हात मजबूत करायचा, कोणताही झेंडा उचलण्याआधी हात मजबूत करायचा आणि साऱ्यांनी आता संविधानाचा झेंडा रोवायचा, आणि आता साऱ्यांनी संविधानाचा झेंडा रोवायचा. आमच्या देशात कोणतेही झेंडे उचलतात लोक, आमच्या देशात कोणतेही टिळे लावतात लोक, कोणतेही टिळे लावतात लोक.